चोपडा तालुक्यातील आदर्श गाव वडगाव बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी अशोक रतन पाटील यांनी दीड बिघा क्षेत्रात मल्चिंग पद्धतीने बेडवर कलिंगडची आंतरपीक म्हणून केळी पिकात लागवड केली होती. त्या आंतरपिकामध्ये कलिंगडाचे उत्पन्न अपेक्षेपेक्षा तीन पटीने जास्त असल्याने शेतकरी खूप प्रसन्न झाले आहेत. कलिंगडाची पहिली काढणी ही अठ्ठावीस टनपर्यंत झाली. त्याचे सरासरी वजन सहा किलो ते दहा किलोपर्यंत होते. त्यात शेतकऱ्याला दहा रुपये तीस पैसे एवढा दर मिळाला. कलिंगड हे विराट कंपनीचे सात पॅकेट दीड बिघ्यामध्ये केळी या पिकात आंतरपीक म्हणून कलिंगडाची शेतकऱ्याने लागवड केलेली होती. नंतर दुसरा तोडा हा सहा टन एवढे अपेक्षा असल्याचे अशोक रतन पाटील यांचे चिरंजीव गणेश पाटील यांनी बोलताना सांगितले. दीड बिघ्यामध्ये बारा टन एवढे उत्पन्न येणार अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण उत्पन्नामध्ये वाढ झाल्याने शेतकरी खूप प्रसन्न झाले आहेत. प्रसंगी गावातील तंटामुक्ती अध्यक्ष विलास रतन पाटील, कृषी सल्लागार नंदू पाटील, युवा शेतकरी गणेश पाटील, दिलीप पाटील, जयेश पाटील, विराट कंपनीचे कर्मचारी हे देखील शेतात उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
मित्रांनो, मी अशोक रतन पाटील यांचा चिरंजीव, वडगाव बुद्रुक, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आपण अ, कलिंगडाची लागवड केलेली आहे. दीड बिघे शेती आहे. आपण सात पॅकेट विराट कंपनीचे लावलेले आहे. एक नंबर माल आलेला आहे मला बारा टन आणि आज आपलं ब- बारा टनची अपेक्षा होती, पण आम्हाला माल आलेला आहे अठ्ठावीस टन. एक नंबर माल. आपण दहा रुपये तीस पैशाने माल दिलेला आहे. आणि आपल्याला जी ट्रीटमेंट होती, आडावचे जे गौरवदादा आहे धनश्री कृषी केंद्र यांची आपल्याला ट्रीटमेंट होती.
तरी एक फळाचे वजन किती बरं?
एका फळाचे वजन झालं सहा किलोपासून तर दहा किलोपर्यंत. कमीत कमी साईज सहा किलो आणि जास्तीत जास्त साईज दहा किलोपर्यंत.
तरी अजून अपेक्षा किती आहे बरं आपल्याला?
अपेक्षा आपल्याला तीन पटी गेलेली आहे. आपल्याला एक नंबर माल आलेला अठ्ठावीस टन आणि आता दोन नंबर मालची अपेक्षा आपल्याला पाच सहा टन येईल बुवा. आपल्याला तीन पटीने उत्पन्न गेलेले आहे.
Loknayak news.